बघा, आपण दिलेल्या लेवलप्रमाणे निफ्टी आता 24,320ला आलेली आहे. 24,320 हा एक रेजिस्टन्स आहे निफ्टीसाठी. तर निफ्टीने हा रेजिस्टन्स जर ब्रेक केला 24,320चा, तर इथून आपला जो टार्गेट आहे तो 24,390, 24,440, 24,510. तर हा आता सध्या आपण 1.35ला लेवल दिलेली, आता 2.50 झालेले आहे. तर हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा रेजिस्टन्स आहे, त्यामुळे ह्याच्यावर आता लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आणि आता जर आपण सपोर्ट बघितला तर आता निफ्टीला जो सपोर्ट आहे तो सपोर्ट आहे साधारण 24,240चा. इथे निफ्टीला सपोर्ट आहे 24,220 आणि जर हा सपोर्ट सुद्धा तोडला तर इथे निफ्टीला एक सपोर्ट आहे 24,150चा 72. तर 24,320ची जी लेवल दिलेली आपण ती खूप महत्त्वाची लेवल आहे. म्हणजे इथे आपण बघू शकतो, इथून जर हा ब्रेक केला तर आपल्याला उद्या एक्सपायरीला एवढ्या लेवल मिळू शकतात. आणि इथे जो सपोर्ट आहे निफ्टीसाठी तर तो पहिला सपोर्ट असणार आहे निफ्टी सपोर्ट 24,172. या खालच्या ज्या सपोर्टच्या लाईन आहेत त्या आपण रेडमध्ये करूया, म्हणजे आपल्या लक्षात येईल की हे सपोर्ट आहेत. तर आता जर बघा, हा निफ्टीसाठी एक 24,172 सपोर्ट असणार आहे, 24,320 रेजिस्टन्स असणार आहे आणि त्याच्यावर पहिला सपोर्ट आहे तो 24,220चा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा सपोर्ट 24,172चा आहे. तर ऑप्शन चेन प्रमाणे जसं आपण बघितलं त्याप्रमाणे बघा 24,200चा एक सपोर्ट झालेला आहे आणि 24,320ची आपण जी लेवल दिलं त्याच्यावर जर आपण बघितलं तर ऑप्शन चेन प्रमाणे आपल्याला मार्केट या लेवलला येताना दिसत आहे. तर त्यासाठी मार्केटची आजची क्लोजिंग ही 24,320च्या वर असणं गरजेचं आहे आणि जर 24,320च्या वर क्लोजिंग दिली तर आपल्याला उद्या हे टार्गेट मिळते निफ्टीमध्ये. तर ठीक आहे, आता 2:51 झालेले आहेत, अर्धा तास बाकी आहे, क्लोजिंग फक्त याच्यावरती पाहिजे आपल्याला. तर ह्या लेवलवरती लक्ष द्या, या आपण लाईव्ह मार्केटमध्ये लेवल दिलेले आहेत, तर त्याचा तुम्ही अभ्यास करा. जर 320च्या वर क्लोजिंग झाली तर आपल्याला वरील टार्गेट मिळतील. त्यानंतर उद्या जे लाईव्ह मार्केटमध्ये असतील ते आपण लाईव्ह मार्केटमध्ये लेवल देऊ. तर असंच तुम्ही आमच्या शेअर मार्केटची बाराखडी या टेलिग्राम चॅनल, यूट्यूब चॅनलवरती सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, तुम्हाला नवीन नवीन माहिती मिळत जाईल. ठीक आहे, धन्यवाद. जय महाराष्ट्र.